नमस्कार मित्रांनो, हे बघा इथे तुम्हाला गहू कापलेली दिसतीये आणि बघा इथं गहू आहे. तर जर जे मशीनने काप गहू कापले नाही ते इथं आहे. तर हा जो गहू आहे हा गहू काढायला खूप कष्ट लागले. जर बघा तुम्ही एक गहू लावलं तर ते मोठं मोठं होतं, हिरवं झालं, मग नंतर न ते आता बघा ह्याचा ग आता ह्याचा कसा सोनेरी रंग आहे. जर सोनेरी रंग झाला ना तर पाच दिवस होऊन द्यायचे, मग तो काप कापायचा. तर म मशीननी तर काढले, पण गहू लावायला खूप कष्ट झाले. बी टाका, खत टाका, पाणी टाका, खूप कष्ट झाले आणि हा गहू आम्ही विकायला नेणार आहे.